वरळीतील अनधिकृत बांधकामावर भाजप पदाधिकाऱ्यांची तक्रार, बांधकाम विभागाने केली तातडीची कारवाई. वरळी BDD चाळ क्रमांक 117 ते 118च्या परिसरात एकाच वेळी तब्बल 10 ते 12 अनधिकृत झोपड्या उभारण्यात आल्याने परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. या झोपड्यांमागे कोणाचा वरदहस्त आहे, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होतो आहे. या प्रकाराची माहिती मिळताच भारतीय जनता पार्टी मार्कंडेश्वर मंडळाचे अध्यक्ष शैलेंद्र सिंह यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. त्यांच्यासोबत मंडळाचे महामंत्री तानाजी बडेकर, वॉर्ड अध्यक्ष विक्रांत तावडे, वरळी विधानसभा माजी महामंत्री नंदकिशोर तिवारी तसेच कार्यालय प्रमुख दीपक चव्हाण उपस्थित होते. भाजप पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून बांधकाम विभागाकडे त्वरित कारवाईची मागणी केली. त्यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर संबंधित विभागाने तातडीने हस्तक्षेप करत अनधिकृत बांधकाम थांबवले. ही कृती म्हणजे भाजप पदाधिकाऱ्यांच्या सक्रियतेचा आणि जनहितासाठीच्या सजगतेचा ठोस पुरावा मानला जात आहे. स्थानिक नागरिकांनी या त्वरित कारवाईचे स्वागत करत भाजप कार्यकर्त्यांचे आभार मानले आहेत.
गोडाऊनमध्ये या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेलं होतं. त्याची तक्रार आमचे वॉर्डाचे अध्यक्ष विक्रांत तावडेजी, बडेकर साहेब आणि नंदकिशोर तिवारीजी आणि मी स्वतः या ठिकाणी पाहणी करून आणि याची तक्रार या ठिकाणी म्हाडाच्या अधिकाऱ्यांना दिली PWDच्या, आणि त्याच्यानंतर त्यांनी त्वरित त्याच्यावरती आमची सुनावणी करून याची कारवाई होत आहे. तुम्ही जे 15 घरं त्यांनी कॅबिन बनवलेले ते आता तोडण्यात आलेले आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही PWDच्या अधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.